शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत Solomon कीटकनाशकबद्दल संपूर्ण माहिती. हे कीटकनाशक कोणत्या कंपनीचं येतं, तसेच त्यामध्ये कोणता घटक असतो, त्याचे मोड ऑफ ॲक्शन, त्याचं योग्य ते प्रमाण आणि त्यामुळे आपल्या पिकाला काही फायदे होतात, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात Solomon जे कीटकनाशक येतं त्यामध्ये घटक कोणते असतात ते. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला Imidacloprid 30.5% SC नावाचा घटक मिळतो. हे जो घटक आहे ते सिस्टमॅटिक कीटकनाशक आहे, म्हणजे काय तर पानामध्ये आतमध्ये जाऊन किडीवर नियंत्रण करण्याचं काम हे करतं. त्यानंतर आपल्याला बीटा सायफ्लुथ्रिन नावाचा घटक येतो, त्याचं प्रमाण 8.49 असतं. तर शेतकरी मित्रांनो, हे जे आहे हे संपर्क कीटकनाशक आहे, म्हणजे काय तर औषधाचा थेट किडीवर जर संपर्क झाला किंवा किडीवर आपण फवारताना ते औषध जर त्या किडीला लागलं तर त्वरित त्याचा परिणाम आपल्याला दिसून येतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, Solomon जे कीटकनाशक आहे हे दुहेरी क्रिया करणारं कीटकनाशक आहे. हे कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमॅटिक असं दोन्ही काम करतं. तर आता आपण जाणून घेऊयात कोणकोणत्या किडीवर हे प्रभावी ठरतं. तर शेतकरी मित्रांनो, Solomon जे कीटकनाशक येतं ते रसशोषक किडी असेल किंवा पानं खाणाऱ्या ज्या अळ्या असेल त्या दोन्हीवर पण प्रभावी ठरतं. मग त्यामध्ये आपली पांढरी माशी असेल, मावा असेल, त्यानंतर जासीड असेल, थ्रिप्स असेल, आळीमध्ये जर आपण पाहायला गेलो तर फळपोखरणारी अळी असेल, पानपोखरणारी अळी असेल, त्यानंतर डिंकी अळी असेल, स्टेम बोररवर जी येते ती. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजे काय तर Solomon आपण जर वापरलं तर दोन्ही प्रकारच्या ज्या किडे असतात, म्हणजे ज्या रसशोषक किडे आहेत किंवा पानं खाणाऱ्या, चावून खाणाऱ्या ज्या किडे आहेत त्या दोन्ही किडींसाठी आपल्याला नियंत्रणासाठी हे कीटकनाशक एकदम फायदेशीर असं ठरतं. तर आता आपण जाणून घेऊयात कोणकोणत्या पिकांमध्ये आपण हे वापरू शकतो, तसेच त्या पिकावरील कोणकोणत्या किडीवरही आपल्याला फायदेशीर ठरतं. तर कापसामध्ये जर आपण पाहायला गेलो तर मावा असेल, त्यानंतर थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल, कापसावरील बोंडाळी असेल, त्यानंतर सोयाबीन पिकामध्ये जासीड असेल, मावा असेल, शेंगा खाणारी अळी असेल, त्यानंतर भातामध्ये जर आपण पाहायला गेलं तर पान पोखरणारी जी अळी असते, त्यानंतर डिंकी अळी, मक्यामध्ये जी मक्यावरील अळी असेल, त्यानंतर इतर जे पिकं येतात भाजीपाला पिकामध्ये त्यामध्ये टोमॅटो, वांगी, मिरची, भेंडी यामध्ये फळपोखरणारी अळीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला आपल्याला दिसून येतो. त्यासाठी आपल्याला Solomon हे कीटकनाशक एकदम भारी असं प्रभावी असं अळीचं नियंत्रण करण्यासाठी प्रभावी असं कीटकनाशक ठरतं. तर आता आपण जाणून घेऊयात याचं वापरण्याचं योग्य ते प्रमाण. आपण 150 ते 200 मिली आपण एक प्रति एकरसाठी वापरू शकतो. पाण्याचं प्रमाण जर आपण पाहिलं तर प्रति एकरसाठी आपण 150 ते 200 लिटर पाण्यामधून हे कीटकनाशक आपण वापरू शकतो. शेतकरी मित्रांनो, किडींचा प्रादुर्भाव जर जास्त झाला तर आपण याचा डोस थोडा जास्त प्रमाणात त्याचा वापर करावा. शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात यामुळे आपल्या पिकाला काय काय फायदे होतात फवारल्यानंतर. एक म्हणजे यामध्ये दोन वेगवेगळे घटक आपल्यामुळे मिळतात, त्यामुळं दोन्ही प्रकारे आपल्याला किडींचं नियंत्रण करण्यासाठी फायदेशीर ठरतं. एक म्हणजे कॉन्टॅक्ट कीटकनाशक आहे, त्यानंतर जे सिस्टमॅटिक ॲक्शन आपल्याला यामध्ये पाहायला मिळते, त्यामुळं आपण दोन्ही प्रकारे आपल्याला किडींसाठी नियंत्रणासाठी फायदेशीर ठरतं. आपल्याला यामुळे झपाट्याने आपल्याला याचा रिझल्ट आलेला दिसून येतो. किडीवर दीर्घकाळ टिकणारा प्रभाव आपल्याला यामध्ये दिसून येतो. म्हणजे आपण हे फवारल्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये याचा रिझल्ट जास्तीत जास्त दिवस राहतो. शेतकरी मित्रांनो, यामुळे आपले पानं जे असतात ते तजेलदार होतात आणि हिरवीगार राहतात. पिकांचं आपलं जे वाढीचं प्रमाण आहे आणि उत्पादन वाढीचं प्रमाण आपल्याला वाढलेलं दिसून येतं. शेतकऱ्यांना जो खर्च लागतो तो वाचतो, कारण एकाच वेळी आपल्याला किडीवर परिणाम झालेला दिसून येतो. औषध पानामध्ये शोषलं जातं, म्हणून पावसानंतरही काही प्रमाणात आपल्याला याचा परिणाम आपल्या प्लॉटमध्ये दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.